Everyone, welcome to my new vlog. तर आत्ताच मी उठलो आहे. आज बघा वातावरण मस्त आहे. काल रात्री ना पाऊस पण नाही पडला आणि थंडी पडायला लागली आता, म्हणजे वाटतंय की आता पाऊस जाईल. आणि हे बघा, तुळशीचं लग्न झालं काल, सगळं आता साफ केलं आहे, सगळं त्यांनी आवरून ठेवलं आहे मम्मीने. आणि तर चला मी पण जातो खालती आणि आंघोळ वगैरे करून घेतो. आंघोळ वगैरे झाली आहे, मस्त देवाची पूजा पण करून झाली. तर मस्त नाश्ता करतो आणि ना मला आता एक जायचं डॉक्युमेंटचं काम करायला. चला आता लगेच जरा ते जातो करायला. बघा पास्ता केला आहे, एक नंबर झाला आहे आणि मीच केला आहे, त्यामुळे लगेच खाऊन घेतो. मी घरी काय झालं की डॉक्युमेंटचं काम माझं आज झालं नाही, तर ते बोलले की उद्या आहे म्हणून. आता मी तसंच घरी आलो आहे, तर जेवायला जातो खाली. चला, सुरू झाला पाऊस परत, सगळा चिखल चिखल नुसता. चला जातो, जेवण घेतो लगेच. झाला आहे. आणि हे बघा आईस्क्रीम, तर हे आईस्क्रीम होतं आणलेलं, तर ते खाऊन घेतो. चला पटकन निघालो फिरायला. हे बघा रेनकोट वगैरे घेतला आहे. आता जातो देवळाकडे, सिद्धेश आला आहे, त्याच्यावर जरा फिरून येतो इथेच. आता मी निघालो आहे फिरायला आणि आता ठरलं आहे की कणकवलीला जायचं. आता कणकवलीला जाऊया. पाऊस आता थांबला आहे, पण रेनकोट बिनकोट सगळं घेऊन ठेवलं आहे, कारण वाटेत कधी पण सुरू होतो पाऊस. तर आता कणकवली झालो म्हटल्यावर मठात तर जायला जावं. त्यामुळे आलो आहे भालचंद्र महाराजांच्या मठात. तर आता पाया पडून घेतो. बघा काय मस्त वाटतं एकदम. आणि इथे कायम लोक असतातच, इथे आल्यावर बरं वाटतं जरा. तर बघा आता मस्त पाया पडून घेतो. आणि मूर्ती बघा किती मस्त दिसते. ते बघा आजूबाजूला सुद्धा मस्त लाइटिंग वगैरे केली आहे, कारण इथे आता ना काहीतरी समोरच्या विठ्ठलाच्या देवळात काहीतरी चालू आहे प्रोग्राम. एकादशी होती ना त्यामुळे असणार, त्यामुळे सगळीकडे असं लाइटिंग वगैरे केली आहे. तर आता सगळ्या देवळांमध्ये पाया तर पडला आहे, आता निघतो घरी जायला. फिरून आलो आहे आणि ना आमच्या इथे मूळ घरी ना तुळशीचं लग्न आहे आज, तर आता तिथे जातो आहे. चला मी घरी आलो आहे, मस्त जेवण वगैरे झालं आहे, तर लगेच एडिटिंग करतो आणि मग झोपतो. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching.